नमस्कार मित्रांनो, सध्या झी मराठी वाहिनी ही टी आर पीच्या क्षेत्रामध्ये टिकून राहण्यासाठी वाहिनीवरती नवनवीन मालिका घेऊन येत असते. अशीच एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मित्रांनो, Tula Japnar ahe ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका झी मराठी वाहिनीवरती रात्री साडेदहा वाजता प्रसारित होणार आहे. तर आज आपण Tula Japnar ahe या मालिकेतील प्रमुख भूमिकेमध्ये कोणकोणते कलाकार असणार व त्यांची मालिकेतील कोणती नावे आहेत ते पाहूया. मित्रांनो, या मालिकेमध्ये आपल्याला मुख्य भूमिकेमध्ये अंबिका म्हणजेच अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर दिसणार आहे आणि बाकी प्रमुख भूमिकेमध्ये आपल्याला वेदा म्हणजेच अभिनेत्री बालकलाकार आदिती कसबे दिसणार आहे. अथर्व म्हणजे अभिनेता नीरज गोस्वामी दिसणार आहे. मीरा म्हणजे अभिनेत्री महिमा म्हात्रे ही दिसणार आहे. माया म्हणजे अभिनेत्री रुची गायकवाड ही सुद्धा मालिकेमध्ये दिसणार आहे. मंजिरी म्हणजे अभिनेत्री शर्वरी लोहकरे ही सुद्धा मालिकेमध्ये दिसणार आहे. नर्मदा म्हणजे अभिनेत्री पौर्णिमा तळवलकर आणि दादासाहेब म्हणजेच मिलिंद पाठक हे सर्व कलाकार आपल्याला या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेमध्ये दिसणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही Tula Japnar ahe ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.